रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पट्टण कोडोलीच्या श्री विठ्ठल बिरदेव यात्रेला उद्या रविवारपासून प्रारंभ. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील पाच राज्यासह देशभर प्रसिद्ध असणारी श्री विठ्ठल बिरदेव यात्रा खऱ्या अर्थाने उद्या रविवारपासून सुरू होत आहे. उद्या सकाळी बारा वाजता फरांडेबाबा खेलोबा वाघमोडे यांच्या भाकणुकीने यात्रेची सुरुवात होणार आहे.
आज कर्नाटकातील संकेश्वर बुदनूर येथून हेगडे बोते भक्त परिवाराकडून दुधाच्या घागरी श्रींना अर्पण करण्यात आल्या. तर शेकडो वर्षापासून चालत आलेली परंपरा कर्नाटकातील अथणी ऐनापूरचे भक्तजन विजापूरला जाऊन तेथील बादशाचे मानाचे बाशिंग श्रींना अर्पण करण्यात आले. या यात्रेसाठी नऊ ते दहा लाख भक्तगण येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यात्रेत कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडून वाहन पार्किंगची सोयही करण्यात आली आहे. महसूल, पोलीस आणि ग्रामपंचायत प्रशासन यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज राहिली आहे. यात्रेला आता हळूहळू गर्दी वाढू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.